बऱ्याच जणांचा घट वाकडा झालेला आहे, कोणत्या तरी एका दिशेला तो झुकलेला आहे. बऱ्याच जणांच्या घटावरचं नारळ पडलेलं आहे. बऱ्याच जणांचा घट तर पूर्ण आडवा झाला, त्यातलं पाणी सांडलं आणि घटावरचं नारळसुद्धा पडलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगत आहे, याचबरोबर घट पेरण्यासंबंधित काही गोष्टी मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित बघा, जेणेकरून यानंतर आयुष्यामध्ये कधीच तुमचा घट वाकडा होणार नाही, घटावरचं नारळ पडणार नाही किंवा त्यातलं पाणी वगैरे सांडणार नाही. आता तुमचा घट वाकडा झालेला आहे, त्यावरचं नारळ पडलेलं आहे, म्हणजे तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज झालेली आहे, कुलदेवीचा तुमच्यावर कोप झालेला आहे किंवा तुमच्याकडून सेवा करताना काही चुकी झालेली आहे, काहीतरी अपशकुन गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आता घडणार आहेत, असं अजिबात नाहीये. हे सगळे नकारात्मक जे विचार आहेत ना ते अगोदर डोक्यातून काढून टाका. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. देव माझं वाईट करेल, माझ्यासोबत काहीतरी वाईट होईल, आता अशा गोष्टी झाल्यामुळे, असं कधीच होणार नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ना ते आपल्या कर्मानुसार होत असतं. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. त्याच्यामुळे मनातली जी भीती आहे ना ती काढून टाका. आणि जो तुमचा घट वाकडा झाला, त्यावरचं नारळ पडलं, घटातलं पाणी सांडलं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या देवाचा कोप झाला म्हणून नाही आहेत किंवा कुलदेवी तुमच्यावर नाराज झाली म्हणून नाही, तुमच्या काही चुकांमुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. सगळ्यात पहिली चूक लक्ष देऊन ऐका, घट पेरताना तुम्ही ही चूक केलेली आहे. घट पेरताना घट कसा पेरायचा असतो, सर्वात खालचा जो वावरीचा लेअर असतो तो तीन इंचापर्यंत द्यायचा असतो आणि त्याच्या मध्यभागी बघा असा खड्डा करायचा असतो. असा खड्डा करायचा आणि त्यामध्ये जो कोणता घट तुम्ही वापरणार आहात तो ठेवायचा असतो. यामुळे काय होतं की त्या घटाला आजूबाजूची जी वावरी असते ना त्याचा सपोर्ट मिळतो आणि आपला घट कधीही वाकडा होत नाही किंवा कोणत्या तरी एका दिशेला तो झुकत नाही. पण तुम्ही काय केलेलं आहे, एक परात घेतलेली आहे किंवा टोपली घेतलेली आहे, त्यामध्ये वावरी टाकली, त्यामध्ये जे कोणतं धान्य पेरायचं आहे, सप्तधान्य असेल, पाच धान्य असेल, ते मिक्स केलं, ती वावरी ज्याच्यामध्ये तुम्हाला घटस्थापना करायची त्याच्यामध्ये टाकली आणि मध्यभागी गडू ठेवून दिला. यामुळे काय झालं की त्या धान्याला पाणी वगैरे टाकल्यानंतर जेव्हा कोंब आले, त्याला जेव्हा मुळ्या फुटायला लागल्या पाणी टाकून आणि त्या धान्याला मुळ्या फुटल्यामुळे ती माती जी आहे ती मोकळी झाली, ती थोडीशी माती फुगली, मुळ्या खाली पसरल्या. त्यावेळेला काय झालं, ती माती फुगल्यामुळे मुळ्या ज्या आहेत तुमच्या ह्या घटाच्या खाली पण गेल्या आणि त्या मुळ्या जसं जसं वाढायल्या तसा तसा तुमचा घट जो आहे तो आदर झाला आणि त्यानंतर तो वाकडा झालेला आहे किंवा तो घट आदर झाल्यामुळे माती थोडीशी फुलली, मोकळी झाल्यामुळे तुमचा घट आडवा झाला आणि त्यावरचं नारळ पडलं किंवा पाणी सांडलेलं आहे, असं तुमच्या चुकीमुळे झालेलं आहे. म्हणून घट पेरताना काय करायचं, सर्वात खालचा लेअर तीन इंचाचा, त्याच्यानंतर आपण मध्यभागी घट ठेवला, त्याच्यानंतर घटाच्या आजूबाजूने गोल आपण ते धान्य टाकायचं, त्याच्यानंतर दुसरा वावरीचा लेअर टाकायचा, त्याच्यानंतर परत आपण धान्य वरती टाकायचं आणि त्याच्यानंतर शेवटचा तिसरा वावरीचा लेअर पातळ पातळ आपल्याला टाकायचा आहे. यामुळे काय होतं, की घट आपला मध्यभागी व्यवस्थित राहतो आणि घटाच्या आजूबाजूने सगळं धान्य उगवतं आणि ज्या काही मुळ्या वगैरे ज्या आहेत त्या घटाच्या आजूबाजूला गोल एकमेकांमध्ये त्या गुंफल्या जातात, घटाच्या खाली आपली मुळीच जात नाही आणि त्याच्यामुळे घट आपला वाकडा होत नाही. घटाच्या खाली मुळी का जाणार नाही? कारण मध्यभागी आपण खड्डा केलेला आहे आणि खालीपर्यंत आपला घट जो आहे तो आपण ठेवलेला आहे. आता ही गोष्ट लक्षात घ्या की देवीचा कोप वगैरे काही नाहीये, तुमच्या या छोट्याशा चुकीमुळे घट पेरतानाच्या झालेल्या तुमचा घट वाकडा पडलेला आहे. दुसरा प्रश्न, आमचा घट व्यवस्थित आहे पण घटावरचा नारळ पडलेला आहे. आता इथे सुद्धा तुमचीच चुकी आहे आणि तुमच्याच चुकीमुळे तो नारळ पडलेला आहे. तुम्ही म्हणणार आमची कशी काय चुकी, घट तर अगदी व्यवस्थित आहे, त्याच्यावरचा फक्त नारळ पडलेला आहे, मग फक्त वरचा नारळच कसा काय पडला, घट कसा वाकडा झाला नाही? तर ते याच्यामुळे की जेव्हा आपण घटस्थापना करतो त्यावेळेला ज्या आकाराचा आपला घट असतो, म्हणजे तो तांब्याचा तांब्या असू द्या, स्टीलचा तांब्या असू द्या किंवा असा मातीचा गडू असू द्या, तो ज्या आकाराचा आहे त्यापेक्षा लहान आकाराचं नारळ आपल्याला त्यावर ठेवण्यासाठी घ्यायचं असतं. पण आपण जेव्हा नारळ आणायला जातो त्यावेळेला काय करतो, आपण जो घटस्थापनेसाठी गडू ठेवणार आहोत तो आपण सोबत घेऊन जात नाही आणि नारळ घेताना काय करतो की एवढ्या महाग नारळ आहे, पैसे देऊन आपण नारळ घेतोय, मग मोठा जो दिसेल तो नारळ घ्यायचा, मग तुम्ही मोठा नारळ आणता. आणि जेव्हा आपण घटस्थापना करतो सुरुवातीला त्यामध्ये पाणी आपण गच्च भरलेलं असतं, मग नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काय होतं, त्यातलं पाणी हळूहळू कमी होऊ लागतं. पाणी कमी झाल्यामुळे तो घट जो आहे तो तांब्या आहे तो काय करतो की नारळ मोठ्या आकाराचा, तुमचा गडू छोटा, त्या नारळाचं वजन तो घेऊ शकत नाही किंवा तो पेलू शकत नाही. मग काय होतं की ते नारळ जे आहे ओझ्यानं थोडासा गडू जो आहे तो कुठेतरी वाकडा होतो, आपल्या लक्षात येत नाही आणि ते नारळ त्या गडूपेक्षा मोठ्या आकाराचं असल्यामुळे नारळ खाली पडतं. त्यामुळे इथे सुद्धा देवीचा कोप झाला आणि असं कसं जादू झालं, माझा घट तर व्यवस्थित आहे आणि वरचं नारळच कसं काय पडलं, काहीतरी अपशकुन झालं का, असं काही नाही. तुमच्या गडूपेक्षा ते नारळ मोठ्या आकाराचं होतं आणि त्या गडूमधलं त्या घटातलं पाणी हळूहळू आटत आहे दिवसेंदिवस नवरात्रीच्या नऊ दिवसात, तो गडू त्या नारळाचं ओझं सहन करू शकला नाही म्हणून तुमचा नारळ जो आहे तो खाली पडलेला आहे, बाकी दुसरं काहीही झालं नाही. मग यापुढे काय करायचं, घटस्थापना करताना ज्या आकाराचा आपला घट आहे त्यापेक्षा लहान आकाराचा नारळ घ्यायचा आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, म्हणजे तुमचा घटावरचा नारळ कधीच खाली पडणार नाही किंवा तुमचा घट सुद्धा वाकडा होणार नाही. आणि पहिली गोष्ट लक्षात घ्यायची की घट पेरताना जे मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे घट पेरायचा आहे, म्हणजे तुमच्या घटाला एक सपोर्ट राहतो आजूबाजूचा वावरीचा आणि जेही काही आपलं धान्य उगवतं त्याच्या मुळ्या ज्या आहेत त्या तुमच्या घटाखाली जात नाहीत आणि ज्यामुळे तुमचा घट वाकडा होणार नाही, पडणार नाही किंवा त्यातलं पाणी सुद्धा सांडणार नाही. तिसरा प्रश्न, नारळही पडलं, घट पूर्ण आडवा झाला, त्यातलं पाणी सांडलं, तर ह्या पहिल्या दुसऱ्या या दोन्ही चुका तुम्ही एकत्र केल्या त्यामुळे ही तिसरी गोष्ट झालेली आहे. म्हणजे एकंदरीत काय या सगळ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत घटस्थापनेमध्ये त्या सगळ्या तुमच्या चुकीमुळे झालेल्या आहेत. मग यानंतर काय करायचं, की ह्या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये ठेवून आपल्याला घटस्थापना करायची आहे. पुढचा प्रश्न, अजूनही आमचं धान्य उगवलेलं नाहीये, वावरीला चहूकडून पांढरी बुरशी आलेली आहे, सुरुवातीला धान्य चांगलं उगवलं आणि आता त्याची वाढच होत नाहीये, तर तुमच्या याला बुरशी का आलेली आहे, तुमचं धान्य का वाढत नाहीये? हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे. बुरशी येऊ नये म्हणून काय करायचं, तुमच्याकडून काय चुका होत आहेत. बरं ठीक आहे, आता बुरशी आलेली आहे, मग आता धान्य वाढण्यासाठी काय करावं, त्या सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा. जरी तुमचं घटातील धान्य आत्तापर्यंत व्यवस्थित उगवलेलं नसेल तर यापुढे आता दसऱ्यापर्यंत ते चांगलं टवटवीत, हिरवगार आणि उंच उंच उगवेल. त्या व्हिडिओची तुम्हाला खूप हेल्प होणार आहे. मग आता घट आडवा पडला वगैरे हे सगळ्या गोष्टी झाल्या, मग करायचं काय, तर व्यवस्थित परत जशास तसा घट व्यवस्थित ठेवा, त्यावर नारळ ठेवा. घट पूर्ण आडवा झालेला आहे, त्यातलं पाणी वगैरे सांडलेलं आहे तर परत त्यामध्ये पाणी टाका, त्यावर नारळ ठेवा. तुमच्या कुलदेवीची माफी मागा आणि कुलस्वामिनीला प्रार्थना करा की नकळतपणे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, मला माफ करा आणि तुमच्या कृपा आशीर्वादाने हा घट आता दसऱ्यापर्यंत, नवमीपर्यंत, ज्या दिवशी तुमच्याकडे कुलाचार आहे तोपर्यंत व्यवस्थित राहू द्या. आई कुलस्वामिनी, तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य लाभू द्या. जी काही तुम्हाला प्रार्थना करायची आहे ती तुम्ही करा आणि या नवरात्रीमध्ये तुमच्या कुलस्वामिनीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल त्याचा जास्तीत जास्त जप करा. सकाळ संध्याकाळ कुलदेवीची आरती करा. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. याप्रमाणे जास्तीत जास्त नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करा, म्हणजे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि जी काही निगेटिव्हिटी, नकारात्मक विचार अशा गोष्टी घडल्यामुळे तुमच्या मनात आलेले आहेत ते सुद्धा दूर होतील आणि तुमचं मन प्रसन्न राहील, जेणेकरून तुमच्या घरातलं वातावरण सुद्धा प्रसन्न राहील. घटस्थापनेपासून आत्तापर्यंत अखंड दिवा खूप वेळा विझला आणि अजूनही विझतोय. तर यामध्ये सुद्धा कुलदेवीचा कोप किंवा माझ्याकडून काहीतरी चूक होते वगैरे वगैरे अशा काहीही गोष्टी नाहीयेत. अखंड दिवा सुद्धा तुमच्याच काही चुकींमुळे शांत होत आहे सारखा सारखा. त्या चुकी काय, जेव्हा आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेला त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू टाकायची असते आणि ज्या वेळेला आपण दिव्यात तेल टाकतो, दीप प्रज्वलित करतो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीन वस्तू टाकायच्या असतात. या वस्तूंमुळे काय होतं, त्या तेलामध्ये ऑक्सिजन खेळतं राहतं आणि आपला अखंड दिवा सारखा सारखा विजत नाही. अखंड दिवा कसा प्रज्वलित करावा हा माझा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी तुम्हाला या सगळ्या वस्तू कशा टाकायच्या, किती टाकायच्या सगळं दाखवलेलं आहे. आता सुद्धा त्या वस्तू टाका, जेणेकरून तुमच्या तेलामध्ये अखंड दिव्यातील ऑक्सिजन खेळता राहील आणि तुमचा दिवा दसऱ्यापर्यंत किंवा ज्या दिवशी तुमच्याकडे घट उठणार आहेत तोपर्यंत तशाच तसा राहील. आणि बऱ्याच जणांचा अखंड दिवा वातीची काजळी काढताना शांत होतो किंवा तो विझतो. तर अखंड दिव्याची काजळी काढण्याच्या सुद्धा दोन ते तीन पद्धती आहेत. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्यक्षपणे दोन ते तीन पद्धतींनी दिव्याची काजळी काढून दाखवलेली आहे. त्या तिन्ही पद्धतीनुसार काजळी काढताना अखंड दिवा अजिबात विजत नाही किंवा तो शांत होत नाही. तर त्या दोन तीन पद्धतींपैकी कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही वातीची काजळी काढा, म्हणजे तुमचा अखंड दिवा जो आहे तो शांत होणार नाहीये. एवढं सगळं उघड करून स्पष्टपणे सांगितलं आहे, तरी सुद्धा अजूनही बऱ्याच जणांचा प्रश्न असेल आणि ते तिथेच अडून पडलेले असतील की ताई या सगळ्या गोष्टी आमच्यासोबत झाल्या, मग याचे संकेत काय आहेत, काय नकारात्मक संकेत आहेत? नकारात्मक गोष्टींचे विचार फार लवकर डोक्यामध्ये येतात. तर काहीही नकारात्मक असे संकेत नाहीयेत. जे सांगितलं ना की ते तुमच्या चुकीमुळे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. नेक्स्ट टाइम या चुका करू नका, म्हणजे या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घडणार नाहीयेत. आणि परत एकदा सांगते, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाही. त्याच्यामुळे देव माझं काहीतरी वाईट करेल किंवा कुलदेवीचा आमच्यावर कोप झालेला आहे, कुलदेवीने माझी सेवा स्वीकार केली नाही किंवा सेवा करताना माझ्याकडून काही चुका झाल्या, असं अजिबात नाहीये. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. म्हणून नेहमी आपले कर्म चांगले ठेवायचे असतात.